नमस्कार, मी पुरी अवधूत ग्रीन प्लॅनेट या कंपनीतर्फे सरांची मुलाखत घेत आहे.
नमस्कार.
तर सर, जे रिझल्ट आहेत ह्याच्याबद्दल जे आपण शुगरसाठी वापरतो आपण, सुरुवातीला तुम्हाला शुगर किती होती, मग हळूहळू कमी होत होत जसे प्रोडक्ट वापरले तसं तसं आता काय लेवलमध्ये आहे?
अ, नमस्कार, माझं नाव Rajendra Sable. Green planet bio product या कंपनीमध्ये मी तो चार वर्ष होऊन गेले. स्वतः सिटीमध्ये प्रोडक्ट वापरतो आहे. आणि ती का ग्रीन प्लॅनेटमध्ये यायचं कारण होतं की मला होता मूळव्याध, मूळव्याधीचा जास्त त्रास होता. त्याच्यामुळं ग्रीन प्लॅनेटचं पायलॉक ह्याचा वापर करून मी शंभर टक्के मला त्याचा आराम मिळाला. त्याच्यानंतर मी मला शुगर तपासली सांगितलं डॉक्टरनी, तर शुगरमुळं अडीचशे ते तीनशे शुगर माझी सांगत होते. तर मी शुगरसाठी सरकारी दवाखान्यातल्या गोळ्या घेतल्या आणि पुन्हा माझ्या लक्षात आलं की आपल्या कंपनीचं तिरस आहे. तर तिरस वापरायला चालू केल्यानंतर पहिली एक बॉटल घेतली, मग थोडं थोडं कमी होत गेलं.
स्पिरुलिना पण दिलता आपण, स्पिरुलिना गोळी दिलती आणि तुळशी त्याच्यासोबत पाण्यामध्ये.
तिरुलाना मी घेतलं आहे, तुळशी. तर ह्या दोन तिन्हीमुळं माझा आज शुगरची लेवल फक्त नव्वद राहिली.
काल चेक केलं ना तुम्ही?
हां, काल चेक केलं आहे मी. आता माझी पावती तर नाही जवळ, तर फक्त नव्वद राहिले. म्हणजे त्याच्यासाठी फक्त एकच कारण आहे की सकाळी आपला थोडा व्यायाम केला पाहिजे. अर्धा पाऊण तास आपण व्यायाम करायचा, औषधाचा रिझल्ट मिळतो आहे आणि आपल्याला आराम मिळतो आहे. आता ही प्रोडक्ट वापरल्यामुळं आपल्याला साईड इफेक्ट कुठलाही नाही आणि एकशे न दहा टक्के कुणीही आपला व्हिडिओ जी पाहते त्यांनी एकशे दहा टक्के आपला कॉन्टॅक्ट करा की जेणेकरून रिझल्ट मिळाला आहे. आणि आपण बऱ्याच जणांचे रिझल्ट म्हणजे पंचवीस तीस लोकांचे आपण रिझल्ट घेतले.
तुम्ही औषध पण दिले दुसऱ्या शेत.
हां, औषध पण दिलेत.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हां, चौऱ्याण्णव तेवीस झिरो बहात्तर पाचशे एक्कावन्न, सुमन हार्डवेअर बस स्टँड समोर भूम.
बो.
कोणीही कॉन्टॅक्ट करू शकतं, काही प्रॉब्लेम नाही.